नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संविधान निर्मात्यांच्या विचारांवर आमचं सरकार कार्य करत आहे, राज्यसभेतून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
मैं आज बड़े संतोष के साथ कह सकता हूं कि हमारे संविधान निर्माताओं की जो भावना थी, उसी का आदर करते हुए, उसी से प्रेरणा लेते हुए हम आज आगे बढ़ रहे हैं। कुछ लोगों को लगता होगा ये यूसीसी यूसीसी क्या लाए हैं, लेकिन जो संविधान सभा की डिबेट पढ़ेंगे उनको पता चलेगा कि हम उस भावना का यहां लाने का प्रयास कर रहे हैं। कुछ लोगों की राजनीति आड़े आती होगी, लेकिन हम संविधान निर्माताओं की इस भावना को जीते हैं ना, तब जाकर के ये साहस करते हैं और कमिटमेंट के साथ पूरा करने का प्रयास करते हैं।
विविध परकीय आक्रमण होऊन सुद्धा आपली संस्कृती भक्ती मार्गामुळेच टिकून राहिली आहे. बीड येथे जाहीर सभेचं संबोधन करताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
हा देश भाविकांचा देश आहे आणि म्हणूनच इतकी आक्रमणं झाली, पण या आक्रमणांमध्ये आमचा जो भक्ती मार्ग होता त्यामुळे आमची संस्कृती आणि आमचे संस्कार जिवंत राहिले. आमचा वारकरी संप्रदाय असेल, आमचे वेगवेगळे पंथ असतील, या सगळ्यांनी या देशाच्या विचाराला, संस्कृतीला जिवंत तर ठेवलंच, पण आम्हाला अश्रद्ध होऊ दिलं नाही, आम्हाला सश्रद्ध ठेवलं. आणि म्हणूनच आज जी आमच्यामध्ये माणुसकी दिसते ती माणुसकी ही खऱ्या अर्थानं या श्रद्धेतून आलेली आहे.
काँग्रेस पक्षाचं राजकारण म्हणजे घराणेशाही, भ्रष्टाचार, तुष्टीकरण आणि असत्याचा संगम आहे, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
कांग्रेस ने राजनीति का एक ऐसा मॉडल तैयार किया था जिसमें झूठ, फरेब, भ्रष्टाचार, परिवारवाद, तुष्टिकरण, सबका गालमेल था. जहां सबका गालमेल हो वहां सबका साथ हो ही नहीं सकता.
पुण्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत आहे, त्या गुंतवणुकीला पोषण वातावरण ठेवणं गरजेचं आहे. उद्योगाला त्रास देणारा कुठलाही पक्षाचा असला तरी त्यावर मोक्का अंतर्गत कार्यवाही करावी. पुणे येथे आयोजित विविध कामांच्या भूमिपूजन सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं दोषींवर कार्यवाहीचं आश्वासन.
या पुण्याच्या भागामध्ये मधूनमधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय, आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे, आमच्याकडनं वसुली केली जाते. हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही. आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय, कारण यातले काही वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, आमचे असतील, दादांचे असतील, शिंदे साहेबांचे असतील, पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची, खालची कारवाई करायचीच नाही. काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये. आज हा जो पुण्याचा भाग आहे हा खऱ्या अर्थानं आपलं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल आहे. महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग कॅपिटल हे आमचं पुणे जिल्हा आहे. टेक्नॉलॉजीचं कॅपिटल आमचा पुणे जिल्हा आहे. आणि आता जगभरातल्या लोकांशी आम्ही इंटरॅक्ट करतोय त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक येते आहे. आजच दादांनी सांगितलं तसं दोन फॅक्टरीचं एकाचं उद्घाटन, एकाचं भूमिपूजन आम्ही करतो. इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. या गुंतवणुकीला पोषक वातावरण ठेवणं ही आपली आवश्यकता आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की तुम्ही ते काम पूर्ण कराल.
भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या अध्यक्षतेत अलिबाग, महाड, श्रीवर्धन, उरण आणि ठाणे जिल्ह्याची संघटन पर्व आढावा बैठक संपन्न झाली. पुढील बातमी अर्थातच मुंबईकरांसाठी शुभ समाचार, कारण आता मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात मुंबईत देशातील पहिलं सामाजिक योजनेचं वॉर रूम उभारण्यात येणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या सामाजिक योजनांचा त्वरित लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी वॉर रूम स्थापन करण्यात येणार आहे. ही बातमी म्हणजे मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये होणाऱ्या रेल्वेच्या विकास कामांची. भारताचा विकास पर्व, रेल्वेचं प्रगती पर्व, मोदी सरकार कामगिरी दमदार. काँग्रेसच्या काळात दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये केवळ एक हजार एकशे एकाहत्तर कोटी इतकी तरतूद रेल्वेसाठी करण्यात आली, तर दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पात रेल्वेसाठी वीस पट अधिक वाढ करून ती तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी इतकी करण्यात आली आहे. पुढील बातमी म्हणजे नागपूरकरांसाठी सुवर्ण संधी. नागपूर मध्यवर्ती संग्रहालय येथे शिवकालीन परंपरेची साक्षीदार असलेले शिवशस्त्र शौर्यगाथा, मराठाकालीन शस्त्रांचं विशेष प्रदर्शन आणि ऐतिहासिक वाघनखे पाहण्याची नागपूरकरांना उत्तम संधी मिळाली. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य झालात का? नाही तर मग वाट कसली पाहत आहात? आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.